नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांवर पोलीस आयुक्तांच्या आदेशाने पोलिसांनी आयुक्तालय हद्दीतील नय्या खैरे, राजेंद्र जाधव, कैलास मैद, निलेश आल्हाट, संजय शिंदे, प्रकाश अहिरे, गोलुभाई कांदे, सुनील पिंगळे, जुबेर पठाण, गोकुळ धाडा, धनु लोखंडे, कैलास मुदलियार, सचिन मोरे, किरण मोरे यांच्या घरी जाऊन घरझडती घेऊन कारवाई करण्यात आली. या झाडाझडतीत नय्या खैरे, संजय शिंदे, प्रकाश अहिरे, सुनील पिंगळे, गोकुळ धाडा, धनु लोखंडे, राजेंद्र जाधव आणि कैलास मैद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येते आहे. याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी माहिती दिली.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसापूर्वी आपण वैभव देवरे त्याचबरोबर रोहित कुंडलवार याच्यावर सावकारी अंतर्गत कारवाई केलेली आहे आणि त्यातून आपण लोकांना आवाहन केलं होतं की जर ॲक्च्युली नियमा नियमबाह्य पद्धतीने जे सावकारी करत असतील त्याचबरोबर लोकांकडे बळजबरीने पैसे घेणं किंवा खंडणी गोळा करणं किंवा त्यामध्ये घरी जाऊन धमकावणं, जयमाराची धमकी देणं, अशा प्रकारे जे पैसे वसूल करणारे आहेत अशा काही तक्रारी आपल्याकडे प्राप्त होत्या. त्याचबरोबर गोपनीयरित्या आपण काही माहिती गोळा केली होती, त्यावरून आज सहकार विभागाशी संपर्क साधून आम्ही एक तेरा सावकार निश्चित केले होते. त्यामध्ये दहा टीम होत्या. तर दहा टीमने तेरा ठिकाणी कारवाई करून त्याच्या ठिकाणी त्यामध्ये आपल्याला आठ ठिकाणी बरीचशी अशी डॉक्युमेंट्स मिळून आली, कोरे चेक्स, त्याचबरोबर जे काही रजिस्टर्स, खरेदी खत, एम ओ यू, काही ठिकाणी पैसे मिळाले, काही ठिकाणी सोने मिळालेलं आहे. अशा जवळपास आठ सावकारावर आपण गुन्हे दाखल करीत आहोत. इतर पाच ठिकाणी त्यामध्ये कुठलाही पुरावा मिळून न आल्यामुळे त्या ठिकाणी नील पंचनामे केलेले आहेत. अशी एकूण तेरापैकी आठ सावकारांवर सावकारांवर सावकारी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जे सावकार आहेत त्यामध्ये नय्या खैरे म्हणून एक आहे, ते माजी नगरसेवक आहेत. त्याचबरोबर संजय शिंदे आहे, प्रकाश आहिरे आहे, सुनील पिंपळे आहे, गोकुळ धाडा म्हणून एक आहे, धनु लोखंडे आहे, राजेंद्र जाधव आहे, कैलास मैद आहे आणि काही जिथे काही मिळून नाही आलेत असे काही सचिन मोरे आहे, कैलास मुदलियार आहे, जुबेर पठाण आहे, गोलूभाई कांदे आहेत, असे पुरोहित चांडोळे आहेत, यांच्या काही पाच जणांकडे काही मिळून आले नाही.
तर लोकांना काय आवाहन करणार आहे आपण आज जे कारवाई झाली ते अजून बी बरेच लोक व्याजाचे.
आता ज्या सावकारांवर कारवाई केलेली आहे या सावकारांविरोधात जर काही तक्रारी असतील किंवा यांनी अवाच्या सव्वा व्याज वसूल केलेला आहे किंवा यांच्याकडनं त्यांना जनतेला काही त्रास झालेला आहे, त्याचबरोबर ह्याच ह्या सावकारांव्यतिरिक्त इतरही नाशिक शहरामध्ये जो कोणी अवैधरित्या सावकारी करत असेल तर तात्काळ त्यांनी पोलीस विभागाशी संपर्क साधावा, त्यावर कारवाई करण्यात येईल असं माननीय सी पी सरांनी जनतेला आवाहन केलेलं आहे.
तर आजचे.
यामध्ये आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी कागदपत्र आहेत, वेगवेगळी रक्कम आहे. एका ठिकाणी एकवीस पॉईंट पाच लाख आहेत, एका ठिकाणी साडेचार लाख आहेत, एका ठिकाणी चार लाख आठ हजार आहेत, एका ठिकाणी सोनं मिळून आलेलं आहे, एका ठिकाणी साडेसात लाख आहेत, एका ठिकाणी दोन लाख आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रकमा मिळून आलेल्या आहेत.
तर किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे संशयितांना?
यामध्ये सदर कायद्याअंतर्गत जी आठ सावकारांवर कारवाई केलेली आहे तर या आठ सावकारांना ताब्यात घेण्यात येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यामध्ये आता बाकी त्या गुन्ह्याला सात वर्षापेक्षा शिक्षा आहे का किंवा अटक करण्याची गरज आहे का हे ते तपासी अंमलदार पडताळून बघून पुढील कारवाई करीत आहेत. आमच्याकडे ऍक्च्युली रेग्युलर आपल्याकडे जे अर्ज प्राप्त होतात तर बरेचसे अर्ज हे पैसे दिलेले आहेत, पैसे परत करत नाही. म्हणजे अशा काही कंप्लेंट्स होत्या की त्यात स्वतः ज्यांनी व्याजाने पैसे दिलेत अशा लोकांचेही काही अर्ज आपल्याकडे प्राप्त आहेत. आणि त्याचबरोबर काही ज्या दोन तीन निनामी अर्ज सुद्धा आहेत ज्यामध्ये ह्या सावकारांची नावं आहेत. काही ऍक्च्युली लोकांनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत की ज्यांनी दहा लाखाच्या अगेन्स्टमध्ये तीस लाख व्याज वसूल केलेलं आहे दोन तीन वर्षातच, अशा पण काही कंप्लेंट्स आहेत. आपण पोलीस आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत जनतेला सायबर क्राईम असेल, ट्रॅफिक असेल, ड्रग्स असेल, इकॉनॉमिक ऑफेन्सेस असेल, याबरोबरच कुठल्याही प्रकारचं की ज्यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करावा अशा प्रत्येक प्रकारामध्ये आपण जनतेला आवाहन करीत असतो. त्या त्या बऱ्याच ठिकाणी आपण सावकारी संदर्भातही पोलीस आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये आपण जनतेला आवाहन केलेलं होतं.
आणि यापुढे देखील पोलीस आयुक्तालय हद्दीतील अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांवर महाराष्ट्र सावकारी अधिनियम कायद्याच्या तरतुदीनुसार प्रभावीपणे कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू राहणार असल्याचे यावेळी पोलीस आयुक्तांनी सांगितलं. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, जितेंद्र सपकाळे, रणजित नलावडे, श्री मनवार, अशोक गिरी, जगवेंद्र राजपूत पवार, सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, हेमंत तोडकर आणि पोलीस पथक तसेच उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालय नाशिक येथील सहाय्यक उपनिबंधक अधिकारी यांनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.